या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. येवल्यातील अनिरुद्ध हॉस्पिटलविषयी प्रसारित होणारं वृत्त चुकीचं असून डॉक्टर तुषार साळुंखे यांनी या संदर्भात खुलासा केला आहे. येवला शहरातील अनिरुद्ध हॉस्पिटल या ठिकाणी एका रुग्णाकडून शासकीय सवलतीतून उपचार करून अतिरिक्त पैसे घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. या संदर्भात न्यायालयाने देखील चौकशीचे आदेश दिले. मात्र रुग्णालयाचे संचालक डॉक्टर तुषार साळुंखे यांनी या संदर्भात खुलासा करून आरोपांचं खंडन केलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार साळुंके, संचालक, अनिरुद्ध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, येवला. दोन दिवसापासून अनिरुद्ध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलविषयी सोशल मीडियामध्ये काही वृत्त प्रसारित होत आहे, तरी या संदर्भात मी आपल्यापुढे काही वास्तव मांडू इच्छितो. पेशंट श्रीमती राबिया बशीर शेख हे आमच्या हॉस्पिटलमध्ये खुबा मोडल्या कारणाने महात्मा ज्योतिबा फुले ह्या योजनेमध्ये ॲडमिट होते. तर ह्या पेशंटचा उपचार हा योजनेअंतर्गत पूर्ण ऑपरेशन हे आमच्याकडे फ्री झाले आहेत. पेशंटला काही इतर जो बाहेरचा खर्च आहे, जे पेशंटनी तक्रार दाखल केली आहे की आम्हाला तीन हजार पाचशे एकावन्न रुपये हा खर्च आम्हाला आलेला आहे, तर तो खर्च हा आम्ही पेशंटला पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने हा वापस केलेला आहे. जो खर्च त्याला काही बाहेरील औषधांसाठी आलेला होता, तर तो खर्चही आम्ही पूर्ण ऑनलाईन पद्धतीने आम्ही हा खर्च पूर्णपणे पेशंटला दिलेला आहे व पेशंट इथून पूर्णपणे डिस्चार्ज झालेले आहे हॉस्पिटलमधून. तर या संदर्भात जी अ, हॉस्पिटलविषयी जी तक्रार केली जात आहे, तर या तक्रारीमध्ये काही तथ्य नाही, असं हे हॉस्पिटलचं संचालक म्हणून डॉक्टर तुषार साळुंके म्हणून मी सांगू इच्छितो. तसंच या संदर्भात जे काही महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, याचे जे वरिष्ठ आहेत योजनेचे, तर तिथेही या पेशंटने तक्रार दाखल केली होती. तर या तक्रारीच्या संदर्भात महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य स्कीमने व तिथल्या वरिष्ठांनी ही तक्रार ही पूर्णपणे निकाली काढलेली आहे व हॉस्पिटलची यामध्ये कुठली दोष नाही. हे ऑलरेडी तक्रारीनंतर याचं निवारण केलेलं आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेने सांगितल्याप्रमाणे पेशंटने जे तक्रार केलेली अमाऊंट आहे, ती पूर्णपणे आम्ही पेशंटला परत दिलेली आहे. आणि त्याचाही आमच्याकडे संदर्भातही आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे. ही पेशंटला मिळालेली रक्कम ही त्याच वेळेस आम्ही पेशंटला परत केलेली आहे ही रक्कम.
आणि या संदर्भात पेशंट कोर्टामध्ये गेल्यानंतर पेशंटने बाकी केलेले निग्लिजन्स वगैरे सर्व तथ्य कोर्टाने फेटाळून लावले आहेत व या संदर्भात कोर्टाने कोर्टापुढे आम्हाला कोर्टाची कोणती नोटीस न आल्यामुळे आम्हाला हा प्रकार काही माहीत नव्हता व आम्ही कोर्टापुढे आमची बाजू काही मांडलेली नाही आहे. आणि जे कोर्टाने सांगितलं आहे चारशे वीसबद्दल चौकशी करा, त्या संदर्भात पोलीस आमच्याकडे आले होते व पोलिसांनाही आम्ही सर्व प्रकारे दिलेलं आहे. तर पोलीस यात पुढे कोर्टामध्ये बाजू मांडतील व ही सर्व कायदेशीर बाब आहे. आम्ही या संदर्भात कायदेशीररित्या कोर्टामध्ये आमची बाजू मांडू. अंतर्गत आजपर्यंत अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये चार हजारपेक्षा जास्त ऑपरेशन या तालुक्याचे झालेले आहेत व हे सर्व ऑपरेशन पूर्णपणे फ्रीमध्ये झालेले आहेत. या संदर्भात दुसरी कोणतीही तक्रार आमच्यापर्यंत आत्तापर्यंत दखल नाही. जरी सोशल मीडियाद्वारे सांगितलं जात आहे पुष्कळ तक्रारी आहेत, पण अशी कोणतीही तक्रार किंवा कोणताही सबूत आत्तापर्यंत आमच्यापर्यंत नाही. धन्यवाद. तरी मी अनिरुद्ध हॉस्पिटलतर्फे सर्व गोरगरीब रुग्णांना, तालुक्यातील सर्व गोरगरीब रुग्णांना आवाहन करतो की यापुढे हॉस्पिटलमध्ये कोणत्याही गोरगरीब रुग्णांचे जे काही उपचार असेल तर ते पूर्णपणे योजनेमध्ये होतील व तसेच तरी कोणत्याही चुकीच्या अफवांवरती अजिबात विश्वास ठेवू नये,
ही नम्र विनंती.
ही नम्र विनंती.
सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये, यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उठणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे, एके झाले आता पीके. पीके किराणा मॉल, पारेगाव रोड, येवला.